गीता जयंती, बरोबर. गीता जयंती. गीता हा आपला काय आहे बाळांनो? काय आहे? काय आहे? धर्मग्रंथ. मोठ्याने सांगा, कॉन्फिडन्सली. मग असा परम धर्मग्रंथ, परमपूज्य अशा या ग्रंथाची आज आपण माहिती घेणार आहोत. आणि ही माहिती घेत असताना कुठलाही कार्यक्रम असला तर अध्यक्षांचं स्थान महत्वाचं असतं. म्हणून मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय CR Patil madam यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून देवांग मॅडम यांनी प्रमुख पाहुण्यांचं स्थान स्वीकारावे अशी मी मॅडमना विनंती करते. प्रकाशाचा दीप साजरा करू, अज्ञानाचा अंधार दूर करू, अज्ञानाचा अंधार दूर करू, गीतेचा संदेश घराघरात पोहोचू, गीतेचा.
माझे नाव दिलीप प्रशांत महाजन, इयत्ता सातवी, तुकडी क. आदरणीय व्यासपीठ, पूजनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज आपण येथे गीता जयंती साजरी करत होतो. त्याविषयी मी थोडक्यात माहिती सांगतो. जगात एकमेव ग्रंथ आहे ज्याची जयंती साजरी होते, तो म्हणजे भगवद्गीता. भगवद्गीतेत एकूण 700 श्लोक आहेत. त्यातील चौथ्या अध्यायातील आठवा श्लोक खूप छान आहे. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. म्हणजे भक्तांच्या उद्धाराकरिता, पापी दुष्टांच्या संहाराकरिता आणि धर्माच्या पुनर्स्थापनेकरिता हा भगवंत युगायुगात प्रकट होतात. साधू म्हणजे कोण? तर साधू म्हणजे एक भगवंत भक्तीत लीन असणारा मनुष्य. भगवंत भक्तीत लीन असणारा मनुष्य जरी अशिक्षित किंवा असंस्कृत असला तरी त्याला साधू समजले जाते. नास्तिक लोकांविषयी सांगायचे असले तर कंस, रावण यासारख्या असुरांचा संहार करण्यासाठी भगवंतांनी अवतार घेतला. जरी भगवंताचा भक्त जरी असुरांचा नातलग असला तरी त्याच्याकडून भक्तांचा छळ झाला. उदाहरणार्थ, कंसाची कशी माता देवकी तसेच वसुदेवांच्या पोटी श्रीकृष्णांचा जन्म होणार होता, म्हणून कंसाने त्या दोघांचाही छळ केला.
खरं तर भगवंत देवकीच्या उद्धारासाठी प्रकट झाले, पण दोन्ही कामे एकत्र केली. म्हणून या श्लोकात सांगितले आहे की भक्तांचा उद्धार करण्याकरिता आणि पापी दुष्टांचा संहार करण्याकरिता भगवंत युगायुगात प्रकट होतात. धर्माची पुनर्स्थापना झाली म्हणजे काय होणं? धर्माची पुनर्स्थापना म्हणजे पापी दुष्टांचा संहार होऊन अन्याय संपून न्यायाची स्थापना होणे. तसेच महाभारतात दुर्योधन व इतर दुष्ट राजांचा संहार झाल्यानंतर श्रीकृष्णांनी धर्माची पुनर्स्थापना केली. त्या पांडवांनी त्यांना सहकार्य केले. तसेच रामायणात देखील रावणाचा वध, इतर असुरांचा वध झाल्यावर रामराज्याची स्थापना झाली. म्हणजे
सांगितले आहे, पण अर्जुनापुरतं मर्यादित आहे का? नाही. तर अर्जुनाच्या जागावर आपण स्वतःला समजायचं. अनेक प्रश्न पडलेले होते अर्जुनाला, हे आपल्याला माहित आहे का? मग त्या प्रश्नांची उत्तरे खुद्द स्वतः श्रीकृष्णाने यांनी दिलेले आहे. महाभारत माहिती आहे तुम्हाला? महाभारत माहिती आहे ना? महाभारत कशामुळे घडलं होतं बरं? महाभारत हे माहिती आहे तुम्हाला, धर्मयुद्ध झालेलं आहे. महाभारतावर कुठे झालेलं आहे? कुरुक्षेत्रावर, बरोबर? कौरव आणि पांडव, कौरव आणि पांडव या दोन सावत्र भावांमध्ये युद्ध झालेलं आहे. याला धर्मयुद्ध का म्हणतात माहितीये का? कारण याच्यात आपले सगळे आप्त सख्य म्हणजे नातेवाईक वगैरे सगळे तेच होते. अशा यांच्यामुळे धर्मयुद्ध झालेले आहे. आपले राज्य मिळवण्यासाठी, आपले राज्य परत मिळवण्यासाठी हे युद्ध झालेलं आहे. कौरव पांडवांची इच्छा नसताना सुद्धा युद्धाला ते प्रवृत्त झालेले आहेत. अशा काही गोष्टी त्यांना रचण्यात आलेल्या होत्या. शकुनी मामा, शकुनी मामा आपण सहज धर्माचा इदमित्व पंथ, अंधारामध्ये प्रकाशाचा दीप, अंधारामध्ये प्रकाशाचा दीप मार्गदर्शन ठरतो. गीता हाच ग्रंथ मार्गदर्शन ठरतो, गीता हाच ग्रंथ. भगवद्गीता हा एक पवित्र ग्रंथ आहे, हे आपल्याला माहिती आहे. मानवी जीवनात मार्गदर्शक आणि अमूल्य ग्रंथ आहे. श्रीकृष्णाने अर्जुनाला युद्धभूमीवर दिलेले उपदेश हे फक्त काळासाठी नाही, खरोखर वाचण्यासारखं आहे. मला सांगा, भगवद्गीतेमध्ये किती अध्याय आहेत बरं? वाचले आहेत कोणी एखादा अध्याय तरी? भगवद्गीतेच्या आणि श्लोक किती आहेत?
700. Very good. भगवद्गीते 700. भगवद्गीतेमध्ये 18 अध्याय आणि 700 श्लोक आहे. हे श्लोक एवढे परिपूर्ण, मानवी जीवनातील दुःख निवारण्यासाठी प्रोत्साहन देणारे, मोटिवेशन करणारे आहेत. त्यामुळे आपल्याला संसारात असताना किंवा आपण विद्यार्थी अवस्थेत असताना, बघा, आपली परीक्षा आहे असं समजा, परीक्षेच्या वेळेस आपण कधीतरी डगमगून जातो. आपल्याला सगळं काही येत असताना सुद्धा बघा, परीक्षेच्या वेळेस आपले कधी कधी असं वाटतं आपल्याला काहीच येत नाही, आपल्या शरीरात कुठलाच प्राण नाही, अशी अवस्था होते. त्यानंतर असं वाटतं की आपण परीक्षा देऊ नये, आपण नापास होणार, असं अनेक शंका विशंका आपल्या मनात घुसतात, भीती घुसते. तसंच बाळांनो.